सांगलीतील हिंदू योद्धा मंडळाकडून एन डी आर एफच्या जवानांसाठी खास रक्षाबंधनाचा कार्यक्रम. कुपवाड भागातील हडको कॉलनीमधील हिंदू योद्धा मंडळाकडून रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि खास एन डी आर एफच्या जवानांसाठी हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. एन डी आर एफचे जवान हे आपल्या सेवेसाठी त्यांच्या कुटुंबापासून दूर असल्याने त्यांना रक्षाबंधन सण साजरा करता येत नाही आणि हीच बाब लक्षात घेऊन हिंदू योद्धा मंडळाने खास रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन केलं. यामध्ये कॉलनीतील महिलांनी एन डी आर एफच्या जवानांना राख्या बांधत हा सण साजरा केला.
जय हिंद. अ, मैं inspector Sushant Sethi from fifth battalion N D R F से हूँ और आज एक जो आप लोग ने इतना प्यार से हमको यहाँ पे बुलाए थे राखी समारोह पे, अ, मैं आप लोग से हमेशा कृतज्ञ रहूँगा और मेरे टीम आप लोग को यही प्रतिश्रुति देता हूँ आगे कभी भी कभी भी आपदा आती है, हम तो यही उम्मीद करते हैं कि भगवान ऐसा ना करे किसी दिन देखना पड़े, लेकिन अगर इस तरह कभी भी कोई ट्रेजेडी होती है तो हम हमेशा तत्पर रहेंगे। आप हमेशा आपको हमको याद रखें, हम हमेशा आपको याद रखेंगे और ये रिश्ता जो है, जो बंधा हुआ है, ये कभी टूटेगा नहीं, ये आगे चलती रहेगी। धन्यवाद। जय हिंद.
आज एन डी आर एफची टीम आमच्या क ह्यांनी बोलवलेली आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. ते आपल्या कुटुंबियांपासून खूप खूप लांब असतात, त्यांना त्यांची आठवण होऊ नये, त्यांची कमतरता भासू नये म्हणून आम्ही हा राखीबंधन रक्षाबंधनाचा कार्यक्रम त्यांच्यासाठी आयोजित केला आहे. त्यां ते, ते आल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आज इथं हडको कॉलनी हिंदू योद्धा मंडळात रक्षाबंधनाचा कार्यक्रम केला. एन डी आर एफची टीम बोलवली आणि त्यांना राखी बांधून खरंच खूप चांगलं वाटलं, कारण अशी वेळ प्रत्येकाला मिळतेच असं नाही. ते आज अनुभव आम्हाला भेटला आणि त्यांच्या कुटुंबियांपासून लांब राहून त्यांना घरची आठवण येऊ नये म्हणून इथं बोलवून आम्ही हा कार्यक्रम तेवढंच त्यांना पण छान वाटलं आणि असाच कार्यक्रम मंडळ सारखा आयोजित करावा अशीच आमची इच्छा.
जय शिवराय. सगळ्यात पहिला सगळ्यांना माझं नाव उर्मिला विष्णू पवार. आमचं मंडळ हिंदू योद्धा मंडळ SANGLI. तर अ, सगळ्यात संकटात जे पहिला आपल्यासाठी उभे राहतात ते N D R F team, जे की त्यांच्या घरापासून कित्येक वर्ष कित्येक दिवस झालं लांब आहेत. तर आम्ही त्यांच्यासाठी एक रक्षाबंधन असं का कार्यक्रम आयोजित केला आयोजित केला होता. अ, तर त्यांच्या बहिणींची त्यांना अ, म्हणजे त्यांनी घरापासून कित्येक दिवस झालं दूर आहेत, तर त्यांच्या बहिणींची त्यांना आठवण ये येत असेल, अ, तर आम्ही त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आमच्या गल्लीतल्या सगळ्या महिला मंडळ मुली सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला होता. तर त्यांनी आमच्या इथं आल्याबद्दल सगळ्यात सगळ्यांना धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.